नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
बिलकुल न फुटणारी कढी बनवण्यासाठी आपण घेतलं आहे रात्री लावून घेतलेलं दही, बेसन, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या. मसाल्यांमधून वापरणार आपण जिरे, मोहरी, हळद आणि हिंग आणि मीठ. पहिल्यांदा आपण हे दही घेतलं आहे, ते चांगलं फेटून घेणार आहोत. कढी न फुटण्यासाठी एकदम फ्रेश दही घ्यायचं आहे, पाणी सुटलेलं किंवा खूप आंबट दही घ्यायचं नाही. आता मी यात टाकणार आहे बेसन. आपण जे 4 चमचे बेसन घेतलं आहे किंवा ह्या वाटीने अर्धी वाटी बेसन घेतलं आहे, ते मी यात चांगलं मिक्स करून घेते. त्याच्यानेच फेटून घ्यायचं आहे छान. आता मी यात टाकलं आहे पाणी. आपल्याला किती कढी करायची आहे त्या प्रमाणात आपण पाणी टाकणार आहोत. हे बघा, पाणी टाकलं आहे, मी थंडच पाणी टाकलं आहे कारण आपण कुकिंग प्रोसेस चालू केली नाही. आता आपण कुकिंगला चालू करूया. हे यात मी टाकणार आहे तेल. तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता, जिरं, आपण हे हिरव्या मिरच्या हे सगळं टाकून घेतलं आहे. आता आपण हे छान तळून घेऊ. हे बघा, छान तळलं आहे. आता आपण यात घालणार आहोत हळद, हिंग, हे पण छान तळून घेऊ आपण. आता आपण जे मिश्रण बनवून घेतलं आहे बेसन आणि दह्याचं, ते टाकून घेतलं आहे. गॅस फुलच केलेला आहे मी. आता आपण छान याला एक उकळी आणून घेऊ. आता अजून थोडं मी आता गरम पाणी टाकणार आहे कारण आपली कुकिंग प्रोसेस चालू झाली आहे. आता मी थंड पाण्याचा वापर करणार नाही. हे बघा, कढीला उकळी येऊ लागली. मी छान हलवून उकळी काढून घेणार आहे.
कढीला अजून उकळी नाही आली, मी त्यातच मीठ टाकणार आहे. बरेच जण असं म्हणतात की कढी उकळून गॅस बंद केल्यावर मीठ टाकायचं म्हणजे कढी फुटणार नाही, पण असं काही नसतं. तुम्ही जर योग्य प्रकारचं जर दही वापरलं तर तुमची कढी कधीच फुटणार नाही आणि माझी कढी कधीच फुटत नाही. तुम्ही पण ह्या पद्धतीने कढी बनवून बघा आणि मला सांगा कशी बनली ते. हे बघा, मी अजून थोडंसं पाणी वाढवून घेतलं आहे. हे बघा, अशी छान आपली अशी घट्टसर आणि क्रीमी कढी बनली आहे. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, आपली अशी घट्टसर मस्त आणि नुसती वासाने खावीशी वाटणारी आपली कढी बनली आहे. तुम्ही पण या प्रकारे कढी बनवून बघा आणि मला तुमची कढी कशी बनली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन नोटिफिकेशन येण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, किती सुंदर कढी बनली आपली. अशा छान छान आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.